शेवटी आशिष शेलार आमचे, तुम्हाला तर कधी मंत्री करणार हे? योगेशजी, मला तुमच्या आपली मैत्री आहे. आमचे तापकीर साहेब, तापकीर साहेब तुमची 3 टर्म झाली की नाही? 3 टर्म तेच. आणि खरं म्हणजे आशिष शेलार साहेब जर मंत्री झाले तर आमचा फायदा आहे, संजय केळकर मंत्री झाले आमचा फायदा आहे, योगेशजी सागरजी मंत्री झाले, आमचे तापकीर साहेब मंत्री झाले, आमच्या अहो महिला म्हणून ताई मी परवा तुमचं नाव घेतलं, महिला म्हणून तुम्हाला मंत्री केलं नाही, 5 अडीच वर्षाची 1.5 वर्षाची टर्म गेली, तुम्हाला कधीही न्याय मिळणार नाही. तुम्हाला फक्त आम्हाला अडवण्याचंच काम विधानसभेत करायची जबाबदारी तुमच्यावर आहे, तुम्हाला काहीही न्याय मिळणार नाही. आणि म्हणून निष्ठावंत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की तुमच्या आयुष्यातली शेवटची संधी आहे. तुम्ही बंड केल्याशिवाय, तुम्ही ठामपणानं तुमची मजबूती दाखवल्याशिवाय, नाहीतर आणखी नवे पाहुणे येऊन तिकडे बसतील आणि तुम्ही इकडे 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 सरकत जाल. त्यामुळे तुम्ही, माझी तुम्हाला विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत तुम्ही जरा तुमचा हे दाखवा, ठामपणा दाखवा. इकडे भ्रष्टाचाराचा महापूर आहे. काय काय इकडं महापूर, भ्रष्टाचाराचा महापूर चाललाय आणि तुमच्याकडे दुष्काळ आहे. तुम्हाला काय हाताला लागलं? आणि त्यामुळं तुमच्यासारख्या म्हणजे आशिष शेलार साहेबांनी मुंबईचं नेतृत्व केलं, पण मुंबई सांभाळायची जबाबदारी आहे. जे महाराष्ट्र सांभाळू शकतात त्यांना आता एका लोकसभेची जबाबदारी दिलेली होती आणि त्यामुळे आमचा प्रकाश सुर्वे बिचारा बघा किती चांगला सरळ माणूस, पण आता काय झालंय, तुम्हा सगळ्यांच्याकडे दुर्लक्ष चालू आहे आणि हे सगळे वेगवेगळे उद्योग करण्यात गुंतलेले सरकारचे मंत्री आहेत. मंत्रिमंडळाला इथं बसायला वेळ आहे का बघा, मंत्र्यांना चर्चा चालू आहे तर इथं, कारण आता शेवटचे दिवस राहिले आहेत. वन डे अहो मंत्रिमंडळाची असेल तर ज्याचा विषय असतो त्याने येऊन बसायचं असतं. कॅबिनेट हे काय या सभागृहापेक्षा वरची नाही आणि कॅबिनेट संध्याकाळी घ्यायची असते 5 वाजता. सरकारचा विधानसभा चालू असताना दुपारी कॅबिनेट नसते घ्यायची. पण असो, माझा महत्वाचा मुद्दा आहे.